सगळं नाही, फक्त एकच संधी हा 8 नंबर तो. हा, त्याला हाताला हाय वाटतं.
तो रेड तो काढायचा होता. बसायला पाहिजे होता पट्टा. नाही ना, काय होतं त्याला? यांना आपण दोन दोन टाकत होतो. नाही, यांना खाली तो आला ना, त्यांना बाहेर घेतलाच पहिले.
हा.
की पट्टा. काय डेअरिंग होता. बाहेरचा पट्टा.
चला मित्रांनो, मैदान क्रमांक 2 रिकामा आहे. धन्यवाद. त्या ठिकाणी संघ येतोय, आपलं welcome आहे. श्री हनुमान सरी संघ येतोय. करण भगत याचा संघ श्री हनुमान सरी. चला प्रतिस्पर्धी संघ जय हनुमान उचेडे, जयेश गव्हाण, हर्षल गव्हाण, आपण देखील या.
करण काय गेला?
मला पण त्याला पण
माहिती आहे तो. आपण त्याला पहिले लहानपणी विचार टाकले
त्याला बोलते.
तलावाला कटले विटले विकायला ना.
आता तो तुझा भाऊ.
माहिती आहे तुम्हाला. तो कटले नसतं टेम्पो विकायला असतो तो कटले शाबाद नाही.
मला वाटतं काही शोधलं वाटतं त्याला. हो. हा, त्याला काम तोच करतो. आणि पीठ आहे तो. काहीच नाही. दोन तीन कटले इथं.
तोच आहे. तो पण गावून.
चला मित्रांनो, यावेळेस मात्र वा, प्रीतम कुंभरोजकर जबरदस्त खेळ. नक्कीच मित्रांनो, वादळ खारिकवाडा या संघाकडे संघाची जर शरीरयष्टी पाहिली तर नक्कीच सडपातळ क्रांतीज्योत महिला युवा प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून युवा कबड्डी सिरीज मध्ये रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केला खेळाडू. यशस्वी बोनस पॉईंट. त्याला प्रत्युत्तर अर्थातच ओंकार मेस्त्रे. बघा मित्रांनो, सडपातळ शरीरयष्टी परंतु अंगामध्ये 10 3 बल. सुंदर पदर लिप्ताने वारंवार कोपराक्षकला टिपण्याचा प्रयत्न करतोय. एक यशस्वी अंडा किक, त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा आविष्कार पाटील. बघूया कितपत गुणांची लढत करतोय. 6 आणि 5 अटीतटीची झुंज देणारा सामना आपल्याला बघायला मिळतोय. तर मैदान क्रमांक 2 वर देखील तितकीच चुरशीची लढत आपल्याला बघायला मिळेल. जयेश गावण रायगड जिल्ह्याच्या कुमार गटाचं प्रतिनिधित्व केलेला एक जबरदस्त खेळाडू जयेशच्या माध्यमातून त्या ठिकाणी मैदान क्रमांक 2 वरती आपल्याला बघायला मिळतो. बघा कितपत गुणांची लयलूट त्या ठिकाणी करतोय, परंतु वारंवार रिक्त चढाया त्या ठिकाणी थर्ड रेडचा पुरेपूर वापर केला जातोय. नक्कीच बघा, वाघाच्या जबड्यात घालून हात मोजले तयाचे दात, हीच खरी मर्द मराठ्याची जात. शिकार केली आहे आविष्कारच्या माध्यमातून. प्रत्युत्तरादाखल प्रीतम. ओव्हर किक होलचा प्रयत्न होता परंतु निसटलाय मोहरा. प्रत्युत्तर पुन्हा एकदा आविष्कार पाटील. वारंवार चढ्या आविष्कारचे आपल्याला बघायला मिळत आहे. मैदानावरती आविष्कार विरुद्ध वादळ खारिकवाडाशी झुंज चालली आहे. जबरदस्त खेळ आविष्कारच्या माध्यमातून आज बघायला मिळतो. यावेळेस मैदान क्रमांक 2 वर करण भगतची चढाई. Junior state player Karan Bhagat यावेळेस यशस्वी.
हारला.
नक्कीच मित्रांनो, जबरदस्त खेळ आहे या खेळाडूकडे.
पुन्हा एकदा आविष्कार पाटील थोडासा बुचकाळ्यात पडतो सगळे, कारण मैदानामध्ये दोन खेळाडू शिल्लक असतील. जर्सी क्रमांक 6 वारंवार त्या ठिकाणी बोनस गुणचा प्रयत्न करतो. तो लोहा जितना तपता है उतनी ही ताकत भरता है, सोने को जितना आग लगे उतना ही प्रखर निकलता है, हीरे पर जितनी धार लगे उतना खूब चमकता है, मिट्टी का बर्तन पकता है तब धुन पर खूब खनकता है, सूरज जैसा बनना है तो सूरज जितना जलना होगा, नदियों सा आदर पाना है तो पर्वत छोड़ निकलना होगा. और हम आदत के बेटे
पडतोय.
और हम आदम के बेटे हैं, क्यों सोच रहे हैं सरल होगा, कुछ ज्यादा वक्त लगेगा लेकिन संघर्ष जरूर सफल होगा. हर एक दिन संकट का हाल होगा, आज नहीं तो कल संघर्ष जरूर सफल होगा. बघा मित्रांनो, नक्कीच संघर्ष हा सफल होत असतो. तो संघर्ष सफल करण्यासाठी एक लोणाच्या बोजानंतर पुन्हा एकदा प्रयत्न प्रयत्न ते परमेश्वर ह्या धोरणाचा अवलंब करू. यावेळेस वा, प्रयत्न चांगला होता, परंतु त्या ठिकाणी जम्प केलं गेलं आणि डबल त्या गोलच्या माध्यमातून आविष्कारला मैदानाच्या बाहेर पाठवलं गेलं. प्रतिउत्तरादाखल प्रीतम आपल्याला मैदानावरती बघायला मिळतो. त्या ठिकाणी करण देखील वारंवार चढाई करतो आपल्या संघाच्या विजयासाठी. नक्कीच मित्रांनो, कोणाच्या तरी गावामध्ये आज आनंदाच्या लाटा येणार आहेत, तर कोणाच्या तरी गावामध्ये निश्चितच पराभवाच्या ओटीचा सामोरा देखील करावा लागणार आहे, कारण कोणतरी हरणार आहे, कोणतरी पराभूत होणार आहे. परंतु विजय आणि पराजय एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. अंती असती प्रारंभ हे विसरू नका मित्रांनो. जिथून शेवट होतो तिथूनच नव्या पर्वाची नवी सुरुवात करायला विसरू नका. आज हरलात परंतु उद्या जिंकाल ही ग्वाही स्वतःला द्या आणि खऱ्या अर्थाने त्याच माध्यमातून प्रयत्न करा, विजय तुमचाच असेल. एक्सपिरियन्स प्लेअर, एक अनुभवी खेळाडू आपल्याला बघायला मिळतो. 8 नंबरचे जर्सी परिधान केला श्रीराम कमळपाडा संघाच्या माध्यमातून.
अरे आयला पाय ते टाकायचा काय हात टाकते काय त्याला वाटलं आलो मी. ते पाच होईल.
त्याला काय असं त्याची कॅश नाही का? आलं रायडर, आलं रायडर, आलं. आता परत का त्यांचा
हा.
आणि दुसरा पहिलाच राऊंड केला होता मला. आणि पहिले यायला लागतं वेळा आहे ना.
पहिला महागले होता ना.
हा, त्यांना पटानं कसा लागतोय, बाहेर काम करा. त्याला पटाचा उभा करा. स्पीडमध्ये तो पण हा कसा स्पीड घेणार ना.
यातला
आता तरुणच आहे, त्याला वरती कॅच करून तो मग बघ, अरे धावडावा लागला ना, यारा करतो तो. तो बाहेरला उभा राहतोय, आपल्या वाटतं काय बाहेर आहे ना, आणि कोकण जाईपर्यंत आतमध्ये जाते.
नक्कीच मित्रांनो, आता मात्र कमबॅक करावा लागेल श्रीराम कमळ. बघा मित्रांनो, what a step. Jayesh Gawan जबरदस्त खेळ त्या ठिकाणी मैदान क्रमांक 2 वर. परंतु तितकेच चुरशीची लढत करणच्या माध्यमातून देखील दिली जाते. जर्सी क्रमांक 1 करण भगत बघा चढाईसाठी असेल. 7-1 समीकरण. प्रयत्न चांगला परंतु यशस्वी. पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल जयेश गावणचे प्रयत्न नव्हे तर मोठे प्रयत्न करावे लागतील जयेश, कारण ना मात्र 3 गुणांच्या आघाडीवर शुअरिटी नाही आहे की मी विजयीच होईल. विजय संपादन करण्यासाठी मल्टिपल पॉइंट रेड करणं गरजेचं आहे. बघा ऍडव्हान्स टॅकल,
त्याला लावा कशा बोलता मग
संयमाने जय जिंकता येतं करण भगत. एक जबरदस्त टीमवर्क त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. अर्थातच उचेडे संघाच्या माध्यमातून प्रत्युत्तरादाखल एक नवोदित खेळाडू जर्सी क्रमांक 15 कमळपाडा संघाचा एक जबरदस्त खेळाडू आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतोय.
पडाने
परंतु रिक्तसे माघारी परत जयेश गावण आज एकतर्फी लढा देताना आपल्याला बघायला मिळतं. नक्कीच सुंदर आणि दर्जेदार जयेशचा खेळ त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं.
त्याला स्पीड आहे त्यांची धाव दम निघणार नाही, पण लावताना बुड नाही ना अंगाला कोणचे दौरा आपला काय टाकायला गर्मी बघितला त्यांना वशी दिसते ते धमकी आई पण दिसते वशी.
बॅलन्स
असा हा वादळ खारिकवाडा. परंतु आता ते वादळ शांत करावं लागेल आविष्कार पाटीलला. नक्कीच शांत करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला जाईल. मैदान क्रमांक 2 वर देखील करण भगत आपल्यामध्ये ती ताकद आहे, आपल्यामध्ये ती जिद्द आहे, आपण काहीही करू शकता. त्या ठिकाणी मैदानावरती आघाडी मोडत काढणं तुमच्यासाठी मुश्किल नाही आहे. परंतु ओंकार खूप ओंकार मेस्त्री आपल्याला बघायला मिळतो.
बसते.
चला मित्रांनो, दुसरा पुकार, सेकंड कॉल. मैदान क्रमांक 1 करिता विठ्ठल कोपरपाडा विरुद्ध नवयुवक खिडकी. शेवटची 5 मिनिटं असतील आणि 10 गुणांची आघाडी निश्चितच खारिकवाडा संघाकडे असेल, परंतु आता कमबॅक करावा लागेल. कमबॅक करावा लागेल आविष्कार पाटीलला, कमबॅक करावा लागेल श्रीराम कमळपाडा संघाला. आता तुम्हाला एकीचं बळ दाखवावं लागेल, आता आविष्कारला स्पीड दाखवावं लागेल. वा, नक्कीच एका दगडीमध्ये 2 शिकार, डबल धमाका. मित्रांनो, जर तारलं नाही तर मात्र लोणाच्या बोजाने सामना या ठिकाणी एक आगळी वेगळी चुरस आपल्याला बघायला मिळेल. सामन्यामध्ये संयमाचा खेळ दाखवावा लागेल श्रीराम कमळपाडा. शेवटची 4 मिनिटे असतील आणि ही 4 मिनिटे सांगून जातील की कोणता संघ दुसऱ्या फेरीमध्ये अर्थातच क्वार्टर फायनलसाठी पात्र झाला. साडेसाडे आविष्कार पाटील. आविष्कारला आता मात्र आविष्कार करून दाखवावा लागेल. जर विजयाचा हुंकार या मातीमध्ये विजयाचा झेंडा जर काढायचा असेल तर मात्र नक्कीच मोठा प्रयत्न करावा.
17 झाले.
दोन टाकलं ना तीनशे
पुन्हा एकदा प्रीतम, जर्सी क्रमांक 10.
दोन देतील.
आता मात्र 7 गड्यांना झुंज द्यावया मैदानी उतरला एक गडी. जर विजय क्षण खेचून नेला, परंतु नाही, अतिघाई संकटात नेईल. मिसकम्युनिकेशन.
कोपरावाला ते किक नाही हो. ते प्लेयरच नाही तिथले ते. दोघं तिघं प्लेयर.
तो मधील
ऍडव्हान्स टॅकल आणि मात्र लोणाचा बोजा चढतोय.
आता काय त्यांनी एकाच बच्ची टाकली पाहिजे.
मध्ये शेवटच्या क्षणापर्यंत हार नाही आणि कबड्डी सारख्या खेळामध्ये काही 4 गुणांची आघाडी फार नाही. कमबॅक होणार आविष्कार पाटील अजून देखील मैदानामध्ये आहे. या ठिकाणी वेळ काढून आजमवलं जाते.